माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या सर्व सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, मी बाबासाहेब बोडखे मागील 10 वर्षापासून तुमच्या विश्वासाने संचालक म्हणून संस्थेमध्ये विरोधी संचालकाचं काम पार पाडत आहे. ते त्या ठिकाणी काम करत असताना ज्या गोष्टी प्रकर्षाने मला जाणवल्या आणि ज्या गोष्टी माझ्याकडं अधिकृतपणे पुरावा आहे, त्या गोष्टी मी आपणासमोर सादर करू इच्छितो. मी जेव्हापासून या ठिकाणी आहे मित्रांनो, सर्वात एक तुम्हाला एक गंभीर मुद्दा सांगतो की 13/10/2023 रोजी आपल्या संस्थेला इन्कम टॅक्सची नोटीस आली. ही नोटीस माझ्याकडे आहे आणि ह्याच्यामध्ये 4,47,68,674 रुपयाचं तुम्हाला भरणा करावा लागला असं त्या नोटीसच्या आधारे त्यांनी सांगितलं. त्या नोटिशीमुळं अकोला, राहुरी आणि संगमनेर शाखेचं कामकाज जे अकाउंट जे आहे ते सीज करण्यात आलं. हे सीज करण्याचं पत्र त्यांचं आहे आणि सीज केल्यानंतर तात्काळ त्यांनी संचालक मंडळाची मिटिंग बोलवली आणि त्या संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये तात्काळ 95 लाख रुपये दंड भरायचा. दंड म्हणजे हा सभासदांच्या दृष्टीने भुर्दंड आहे. हा 95 लाख रुपये त्यांनी भरला अधिकृतपणे. हा सर्व सभासदांचा गेला. हे 95 लाख रुपये म्हणजे काय? सर्व जिल्ह्यातील सभासदांचे तुमचा 1.5% डिव्हिडंड कमी झाला. त्याचं कारण असं, 1% डिव्हिडंड द्यायचं असेल तर सुमारे 65 लाख रुपयाच्या आसपास रक्कम लागते, परंतु हा 95 लाख गेल्यामुळं तुमचा 1.5% डिव्हिडंडचं नुकसान झालं आहे. सभासद बांधवांना तुम्ही विचारायला पाहिजे सत्ताधारी मंडळाला, तुम्ही तिथं कामकाज करत असताना काय करताय? तुम्ही तिथं आत्तापर्यंत एवढ्या वर्षापासून कामकाज करताय, तुम्ही ऑडिट फी 91 लाख रुपये भरताय, अंतर्गत ऑडिट 25,81,000 आणि गव्हर्नमेंट पॅनलमधलं 65 लाखाच्या पुढे तुम्ही भरताय दोन्ही मिळून. आणि परत त्या व्यतिरिक्त तिसरे ऑडिट करताय, टॅक्स ऑडिट, तीन तीन ऑडिट करून तुम्हाला ऑडिटरनी सांगितलं नाही का? सत्ताधारी म्हणून तुमची भूमिका काय होती? आम्ही तुम्हाला वेळच्या वेळी कल्पना दिली होती, तुम्ही विचारायला पाहिजे होतं का आपल्याला एवढंच सगळं तुम्ही टॅक्स ऑडिट फी दिली असताना हा सभासदाचं नुकसान होतंय. तुमचा पैसा नाही गेला सत्ताधारी मंडळावर, हा सर्वसामान्य सभासदांचा पैसा गेलाय. त्यांचं 1.5% नुकसान म्हणजे प्रत्येकाचं किती नुकसान झालंय हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. अहो, अशा पद्धतीने कारभार करताय, सभासदांनी विश्वास टाकला, त्या विश्वासाचा गैरफायदा घेताय, बहुमताच्या जीवावर तुम्ही अशा स्वरूपाचं करताय. अहो, तुम्ही स्वतः सत्ताधारी मंडळाने 10/6/2015 रोजी एक वर्षाच्या कराराने 10/6/2015 ते 10/6/2016 या कालावधीसाठी रनटाईम सॉफ्टवेअर नावाच्या या ऑनलाईन प्रणालीसाठी सगळं संपूर्ण जिल्ह्यातील शाखा संगणक प्रणाली ऑनलाईन करण्यासाठी त्यांनी हे ॲग्रीमेंट केलं होतं. आणि ह्या ॲग्रीमेंटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, "This agreement is valid for only one year." हे स्पष्टपणे लिहिलं असताना त्या ऑनलाईनपासून काय फायदे होते हे सुद्धा तुम्ही अधिकृतपणे संपूर्णपणे आम्हाला त्या संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. आणि 10/6/15 ते 2016 यानंतर तुम्ही खुशाल त्यांना 10/6 आपलं 25/10/2019 पर्यंत संबंधित करारधारकाला तुम्ही 18,36,000 रुपये दिले. वेगवेगळे चेक आहे ह्या पूर्ण बंचमध्ये, त्यांना दिलेल्या चेकचे सगळे पावते आहेत, तुमच्या आपले संचालक मंडळाचे ठराव आहेत, बहुमताने तुम्ही सगळं मंजूर केलेलं आहे 2019मध्ये. आणि हे 2019मध्ये मंजूर झालेलं काम हे त्यांना पूर्णपणे तुम्ही काम अपूर्ण असताना ही रक्कम दिली. आम्ही सर्वांनी ऑब्जेक्शन घेतलं, पण तुम्ही आमच्या विरोधी मंडळाचे, मी असेल, आप्पासाहेब शिंदे, महेंद्र इंगे, वसंत खेडकर, आमच्याकडे दुर्लक्ष केलं तुम्ही. आणि दुर्लक्ष केल्यानंतर ज्यावेळेस तुमची परत सत्ता आली, परत तुम्ही 28/11/2021 रोजी परत तुम्ही हेच ऑनलाईनचं काम डाटा सेंटरच्या नावाखाली तुम्ही परत दिलं 2/12/2021 रोजी. आणि ते काय कोणाला दिलं? श्री बाळासाहेब कदम परमश्री टेक्नॉलॉजी पुणे या संस्थेला दिलं. ही त्यांची वर्क ऑर्डर आहे. हा हे सभासदांचं सरळ सरळ दिशाभूल आहे. तुम्ही 19ला काम पूर्ण झाल्याचं दाखवताय, परत 2023ला तेच काम देताय. अहो, ज्यावेळेस तुम्ही एक वर्षाचं ॲग्रीमेंट केलं, त्या ॲग्रीमेंटमध्ये 3 नंबरचा मुद्दा आहे डाटा सेंटरचा, त्याच्यामध्ये होतं, परत तुम्ही ते नव्याने काम देताय. तुम्ही सभासदांची दिशाभूल करताय, सभासदांना गोड गोड सांगताय. आता अशा पद्धतीने दिशाभूल करणं योग्य नाहीये. तुम्हाला सांगतो, हे सगळं केल्यानंतर आम्ही DDR साहेबांकडे तक्रार केली आणि हे तक्रार, हे संपूर्ण ही तक्रार, हे पाही फाईल तक्रारीची, हे सगळे पुरावे यांचे संपूर्ण ऑनलाईन प्रणाली संदर्भात ज्या ज्या वेळेस पत्रव्यवहार केला हे संपूर्ण फाईलद्वारे आम्ही DDR साहेबांकडे दिलं. आणि DDR साहेबांच्या व्यतिरिक्त आम्ही त्यावेळेसचे गतकालीन सहकार मंत्री सावे साहेबांना मी स्वतः भेटून हे निवेदन दिलं. निवेदनानंतर चौकशी समिती नेमली आणि चौकशी समिती नेमल्यानंतर चौकशी समितीचा अहवाल, चौकशी समितीची सुनावणी 1/3/2023 रोजी झाली आणि त्याचे 13/3/2023 रोजीचे हे आदेश आहे. या आदेशामध्ये स्पष्टपणे लिहिलंय तुम्ही ज्या रन टाइम सॉफ्टवेअर कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिले त्या रन टाइम सॉफ्टवेअरचं ऑफिस त्याच्यामध्ये नमूद केलंय. ते ऑफिस त्या चौकशी अधिकाऱ्याला सापडलं नाही, आम्हाला पण सापडलं नाही. ते ऑफिस कुठे आहे हे तुम्ही सभासदांना सांगायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जाहीरपणे सांगताय का आमच्या भ्रष्टाचाराचं तुम्ही यांनी सिद्ध करावं, पुरावा नाही. अहो, हे एक 13/3/2023 DDR साहेबांचं पत्र आहे अधिकृत, हा पुरावा नाही तर काय? आणि ह्या अशा जिल्हा उपनिबंधक साहेबांनी आज अधिकृत आदेश दिलेले आहे तुम्हाला. चौकशी समितीचा अहवालानंतर घेतलेली सुनावणी आहे. त्यावेळेस कचरे सर स्वतः बोलले होते, मी उपस्थित होतो त्या ठिकाणी. कचरे सर बोलले होते, साहेब आम्हाला एप्रिलपर्यंत मुदत द्या, आम्ही हे ऑनलाईनचं पूर्ण करतो. जर तुम्हाला ऑनलाईन अपूर्ण माहिती तर मग 2019ला पूर्ण असल्याचं का दाखवलं, पूर्ण रक्कम का दिली? नुसती 8,36,000 रक्कम दिली नाही तुम्ही, त्या व्यतिरिक्त 13,81,000 रुपये तुम्ही सॉफ्टवेअरच्या लायसन्सच्या नावे घातले, कॉम्प्युटर बदलले, तिथं एवढा खर्च केला तुम्ही, हा सभासदांचं नुकसान आहे. आणि मग त्या सुनावणीमध्ये ज्यावेळेस मला साहेबांनी विचारलं किंवा तुमची काय प्रतिक्रिया, मी म्हणलं साहेब यांच्यावर कारवाई करण्याऐवजी ह्या संस्थेचं नुकसान होता कामा नये. ज्या मोबदला यांनी या संबंधितांना दिलेला आहे तो मोबदला त्याच मोबदल्यात पुन्हा परमश्री टेक्नॉलॉजी पुण्याला न देता त्यांच्याकडनं त्याच मोबदल्यात काम करा आणि संस्थेचं नुकसान होऊ देऊ नका, हे स्पष्टपणे सांगितलंय. अहो मित्रांनो, या सगळ्या गोष्टी करत असताना ही ऑडिट फी संदर्भात ते म्हटले, ह्या ऑडिट फीच्या माझ्याकडे दोन्ही पावत्या आहेत, हे दोन्ही प्रकारचे, ही मागच्या वर्षीची पावती आहे आणि ह्या ऑडिट फी ते सांगतायत, सगळीकडे व्हॉट्सअपवर टाकतायत की 2019चे जिल्हा उपनिबंधक साहेबांचं पत्र दाखवतायत की बा त्यांनी सांगितलंय ताळेबंदानुसार ऑडिट फी घेतली जाते. अहो, आम्हाला पण समजतो व्यवहार. MRPची किंमत आपण दुकानात गेलो तर MRPची किंमत आपण त्यांना डिस्काउंट मागतो, ते आपल्याला 10% डिस्काउंट देतात. तुम्ही का नाही केलं हे? आणि ज्या सन्माननीय जिल्हा उपनिबंधक साहेबाचं पत्र तुम्ही सर्व जिल्ह्यात फिरवताय, त्याच जिल्हा उपनिबंधक साहेबांनी तुम्हाला 22/7/2024 आणि 30/7/2024 या दोन्ही पत्रान्वये तुमच्या का भाऊसाहेब नारायण कचरे, काकासाहेब गुले, धोंडीबा राक्षे, वाल्मिक बोठे आणि राजेंद्र सोनवणे या पाचही तुमच्या संचालक आणि माजी चेअरमनचं सभासदत्व रद्द करावं असं अधिकृत पत्र दिले DDR साहेबांनी आणि अहवाल सादर करायला लावलाय. तुम्ही ह्याचं पालन नाही केलं आणि जे फी संदर्भात आहे त्याचं पालन केलं, म्हणजे याचा अर्थ तुमचा इंटरेस्ट, तुमचा सगळ्यात जास्त आवड तुम्हाला आर्थिक व्यवहारात आहे. तुम्हाला संस्थेचे कामकाज पोट नियम तोडून तुम्ही करताय आणि तुम्ही म्हणताय भ्रष्टाचाराचे पुरावे नाही. हे पुरावे नाही तर काय? हे तुम्ही नियमबाह्य करताय, तुम्ही सभासदांची दिशाभूल करताय आणि सभासदांची फसवणूक करताय. हे करणं योग्य नाहीये. त्यामुळं सभासद तुम्हाला या सगळ्या चुकीला मान्य करणं, माफ करणार नाही. त्यामुळे माझी एकच भावना आहे, इथून पुढं तुम्ही ह्या सगळ्या ज्या गोष्टी केल्या आहेत, हे अधिकृत जिल्हा उपनिबंधक साहेबांचे पत्र येतं यावरच बोलावं. गोल गोल व्हॉट्सअपवर कुठल्याही स्वरूपाची पोस्ट करायची आणि विषयांतर करून सभासदांची दिशाभूल करायची, ही तुमची मागच्या 25 वर्षापासूनची परंपरा आहे. ज्या शिक्षण क्षेत्रात आपण काम करत आहोत त्याच शिक्षण क्षेत्राची सर्वसाधारण सभा आपली ज्यावेळेस सोसायटीची होते त्यावेळेस तिथे गोंधळ घाले का करणारे कार्यकर्ते कोण, आमच्याकडे फोटो आहेत, ते आता आजपर्यंत फोटो आहेत. हे तुम्ही अख्खं शिक्षण क्षेत्र बदनाम होतंय. जे शिक्षक बंधू भगिनी त्या सभेला येत नाही, बाहेर कुठं पब्लिकमध्ये भेटलं तर ते म्हणते तीच सभा का तुमची गोंधळ होणारी. इथपर्यंत तुम्ही गेले राजकारणासाठी अशा पद्धतीने. या स्वाभिमानी परिवर्तन मंडळामध्ये सर्व संघटनांचे प्रतिनिधी आहेत, सर्व निष्कलंक आणि चारित्र्यवान लोक आहेत. शिक्षकांच्या शिक्षक शिक्षकेतर बांधवांच्या प्रश्नासाठी अहोरात्र लढणारी मंडळी आहे आम्ही. आणि सोसायटीचा जर सत्ता बदल झाला आणि आम्ही परिवर्तन मंडळ सत्तेत येणारच आहे आणि आल्यानंतर संपूर्ण कामकाज हे पारदर्शी पद्धतीने आम्ही करणार आहे आणि सभासदांना न्याय देणार आहे, संस्थेचं हित जोपासलं जाणार आहे. सर्वांना विनंती, तुम्ही कबशी चिन्हावर रबरी फुलीचा शिक्का मारा आणि स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या 21च्या 21 उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, ही तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.